नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात? आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे रुपया बबली यूट्यूब चॅनलवर. आज आपण जात आहेत पुण्याला तुषारदादा सावंत यांच्याकडे बारशासाठी. तर चला, आपण आता जर्नी स्टार्ट केलेली आहे आणि पुढेच लवकरच आपण बसमध्ये बसून जाणार आहेत डायरेक्टली Pune राजगुरुनगरला. तर मी आता पोचलेलो आहे वंदना टॉकीज आणि वंदना बस डेपोला. हे आहे आमच्या ठाण्यामधले बाहेर जाणाऱ्या गाड्यांचं ठिकाण आणि हा बस डेपोवरून तुम्हाला सगळ्या बाहेर जाणाऱ्या गाड्या मिळतात. मला बस लागते त्यासाठी मी आलेलो आहे मेडिकलमध्ये उलटीच्या गोळ्या घेण्यासाठी आणि उलटीच्या गोळ्या घेऊन आता मी पुन्हा वंदना बस डेपोच्या दिशेने निघालेलो आहे चालत चालत. तर मी आता बसचे तिकीट काढलेले आहे आणि बसचं बघा तुम्हाला बघायला भेटेल, पाचशे पंधरा रुपये तिकीट आहे वाकडचं आणि तिकीट भेटलेलं आहे मला. मी जाऊन आता बसमध्ये बसतो. माझा सीट नंबर आहे एकतीस. मी एकतीस नंबरच्या सीटवर जाऊन बसणार आहे. पुण्याच्या दिशेने आपली जर्नी स्टार्ट झालेली आहे. मी वाकडला भूमिकर चौकात उतरलेलो आहे. राजगुरुनगरची बस पकडून थेट राजगुरुनगरला पोहोचलो आहे. प्रोग्रॅमसाठी आलेलो आहे, ते प्रोग्रॅम आता चालू झालेले आहेत. ब्लॉग कंटिन्यू करा आणि काय काय करतोय आम्ही ते सगळं तुम्हाला दाखवेल, त्यामुळे ब्लॉग पूर्ण बघा.
अस्त्र येते ते आम्हाला येत नाही. त्यामुळे नंदनवनात सर्व देवास मलाही त्याने निश्चेष्ट केले. काही करून आता अस्त्र आम्हाला देव आम्हा देवांना यायला पाहिजे.
चला, सगळ्यांना आवाज, सगळ्यांना सगळ्यांना सांगा होमासाठी.
सगळ्यांची नजर त्या स्क्रीनवरती पाहिजे. जोरदार आणि टाळ्या झाल्या पाहिजेत या नाव रिव्हील साठी. सगळ्यांचा आणि टाळ्या झाल्या पाहिजेत.
कौन है वो?
क्या बात है.
मुंबईवरून या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले, त्यांचं मी सावंत परिवाराच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी काहीतरी सादर करावं. त्याचप्रमाणे रुपेशदादा आरस हे पण या कार्यक्रमाच्या निमित्ताने मुंबईवरून या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही सावंत परिवाराच्या वतीने असं सहर्ष असं स्वागत करतो.
इकडे नाही हर्षल.
नाही.
हा.
हॅलो
आवाज वाढू का?
आणि मी ठाण्याचा आहे. गेले बरेच दिवस तुषार दादांची आणि माझी युट्यूबवर ओळख झाली आणि माझ्यासोबत माझी बायको पण आली आहे आणि माझा दुसरा पण मित्र आहे ठाण्याचा, रुपेश आरड म्हणून. तर आम्ही गेले बरेच दिवस एक वर्षाच्या काळापासून एकमेकांना ओळखतोय, म्हणजे आमची युट्यूबचीच ओळख आहे फक्त. तर मी युट्यूबवर माझा गाण्याचा चॅनल आहे ज्याच्यावर मी गाणी गात असतो. तर आता तुषार दादाने आम्हाला आमंत्रण केलं होतं की मुलाचा Barsa आहे म्हणून इकडे या म्हणून. तर आता त्यांनी सांगितलं की अचानक गाणं बोला म्हणून. तर आता त्यांच्या मुलाचं नाव त्यांनी असं ठेवलंय swaraj, त्या त्याला अनुसरूनच मी माझ्या स्वतःच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मी स्वतः लिहिलेलं एक गीत म्हणतोय. कारण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी हे हिंदवी स्वराज्य उभं केलं आणि त्या स्वराज्य या नावाविषयी आज एक गाणं म्हणतो जे मी स्वतः लिहिलेलं आहे. या शिवनेरी किल्ल्यावर, हो, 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 या शिवनेरी किल्ल्यावर जन्म शिवबाचा हो झाला, माझा राजाचा हा झाला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला. होता मुघलांच्या ताब्यात सारा महाराष्ट्र माझा, होता मुघलांच्या ताब्यात सारा महाराष्ट्र माझा. झाला जन्म शिवबाचा, काळ सरला तो दुःखाचा, झाला जन्म शिवबाचा, काळ सरला तो दुःखाचा. निष्ठावंत त्या मावळ्यांना, हो, निष्ठावंत त्या मावळ्यांना घेऊन या सोबतीला, घेऊन या सोबतीला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला. आई जिजाऊच्या आज्ञेत माझा राजा हा राहिला.
इकडे भाऊ, इथं थांबा तुम्ही.
कांताबाई.
येत आहे का?
तांदूळ स्वप्नील.
बघा इकडे.
कार्यक्रमासाठी खास मुंबईवरून या ठिकाणी आलेले दोघं पण ठाण्याचे आहे. मला इतकं बरं वाटतं काय सांगू तुम्हाला, एक वर्षाची ओळख फक्त आमची युट्यूब वरती झालेली आहे, पण हे दोघं माझे जीवा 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 भावाचे मित्र झालेले. दोघं सुद्धा ठाण्यावरून खास कार्यक्रमासाठी या ठिकाणी आले. खूप म्हणजे खूप बरं वाटलं मला. धन्यवाद.
किती छान येतो.
तर रुपेश दादा आपल्या इकडे आलेले आहेत बघा. सकाळ सकाळचं वातावरण मस्तपैकी झालंय आणि समोर आपलं दत्त मंदिर आणि दर्शन घ्यायला चाललेले आता. तर काल सायंकाळी हा मासे आहेत ना, दोन तीन होते, ते तिकडे गेले कोपऱ्यात मासे.
हम्म टाकलेले आहेत ना?
हा मी टाकले आवडीने. कुठे गेले?
गेलं तिकडे कोपऱ्यात गेले.
<laughs> गेले गेले चला.
आपल्याला आपल्याला बघून पळायला.
हा <laughs> तर कालच्याला गडबडीमध्ये राहिला होता शूट करायचा थोडासा, तर आज कंटिन्यू करतोय आपण. तर हा पाळणा होता काल या ठिकाणी, त्याचा व्हिडिओ सुद्धा आता तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच. आणि हे आपलं मंदिर. चला चला. ओके ओके, नमस्कार. चला,
हरिओम
हरिओम. गुरुदेव दत्त बोलायचं.
गुरुदेव दत्त.
हा <laughs> ते वाजवत आहे का बघा बरं.
बघू ना जमतंय का, कसं काढायचं इकडून ना,
हा आता हे पेटी वादक आहे, पाट पेटीवर होणार आहेत. बघू आपण काय म्हण काय म्हणणं आहे, पेटी वाजवाय जमते नाही जमते, ते आतमध्ये ओढायचं आणि मग ते बटणं दाबायची. बघू बघू आता कसे सूर काढतायत आपले रुपेश दादा, कसे सूर काढतायत.
बसायला आहे का काही?
मिले सूर मेरा तुम्हारा मिले नाही ते हा हे असं दाबायचं, हा तसं ते असं, हा तसं, हा तसंच,
चालू कशी करायची? चालू नाही ना, डायरेक्ट का?
हा करा सुरुवात. गाणं बोला, गाणं बोला, बोला बोला.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी.
हा वा वा, एकच नंबर, एकच नंबर, वा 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 वा, काय स्वर पकडले, वा वा, एकच नंबर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
बस बस बस, मला झोप यायला लागली पण गाणं मस्त होता. वा एकच नंबर, स्वर भारी पकडले ना आपण.
तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल यावडी,
<laughs> आवडी.
बहुत जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
<laughs> जितेंद्र दादा, हे काय चाललंय? हे काय पाहतोय आपण?
जिथे शिट्ट्या घालाय.
नाही, चालू चालू, मस्त वाटतंय सीन एकदम. तुमचा ब्लॉग चालू आहे असं करा तुम्ही.
<laughs> हा काय बोलते? चालू राहू दे, चालू राहू दे, चालू राहू दे बोलते, चालू राहू दे, चालू राहू दे.
जय जय रामकृष्ण.
हा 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 हा.
जय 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 राम कृष्ण हरी.
शीतलताईंचा फोन आलाय, शीतलताईंचा फोन आलाय.
आ? अं, उचला ना, उचला, हसू नका. नाही माझा
ओके, हा, नाही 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 नाही, टाळ्या डायरेक्ट, आम्ही
नाही नाही
एक तर आपल्याला येत नाही आणि
आम्ही डायरेक्ट क्लॅप करणार आहे. हा, ओके, हा.
कारण ते आवाज पण मॅच होत नाही.
नाही, नाही, काही नाही ते.
नाही नाही, हो दे, हो दे, हो दे, त्याचं काही नाही, ते फक्त थोडस आपलं बॅकग्राऊंडला म्युझिक आपली. हा, हो ना, हो दे.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. काय रे, पुढे गाणं तर यायला पाहिजे.
रूपबद्दल बोला.
अं, नाही, कुठली तरी एक गवळणी यायची रे मला. हा, रूप पाहताला त्यांचं. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. हसू नका ना, गडबड करताना सगळी.
अरे अरे हसायला ते आम्हाला.
एक तर येत नाही कुठं, आपण व्हिडिओ साठी करतो, व्हिडिओ पण नाही बनणार माझा.
नाही बरं, ठीक आहे, ठीक आहे. नाही, आता नाही, आता नाही, आता नाही हसणार, आता नाही हसणार. नाही नाही, ठीक आहे, आता नाही, आता नाही. Okay okay, continue.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, रूप पाहता लोचनी झाले ओ साजनी.
अरे माय बघून हसते ते, मला हसायला. आणि मला परत आपल्याला म्हणते हसू नका, हसू नका. इकडे माय बघून हसले, हसायला नाही मग काय होईल? तेच हसते तर आपल्याला हसवते ते, असं आहे.
अहो, आपल्याला येतंय का ते?
चला, पाया पडायचं असतं त्याच्या.
चलो,
हा, ओके, चला.
हा, आता काय राहिलं?
आता काही नाही, आता माईक देऊ का बोलायला?
<laughs> ए, रात्री शिवाय ऐकलं तर आपण लोकांच्या माहिती आहे ना.
<laughs>
नाही नाही, आम्ही लाईव्ह ला गेलो.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरुचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा, परमेश्वर हा जगी खरा.